आजेगाव येथे धाडसी चोरी, जमा करून ठेवलेल्या जमा पुंजीवर चोरट्याने दडला मारल्याने वृद्ध महिलेस अश्रू अनावर. सेनगाव तालुक्यातील आजेगाव या ठिकाणी चोरट्याने धाडसी चोरी करून रोख रक्कम लंपास केल्याने या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आजेगाव येथील रहिवासी असलेली वृद्ध महिला जायदाबी अफसर खान पठाण यांच्या घरी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्याने घरातील साहित्य अस्ताव्यस्त फेकून देऊन तीस हजारांची रोख रक्कम लंपास केली. जायदाबी अफसर खान पठाण या वृद्ध महिलेने जमा करून ठेवलेल्या जमापुंजीवर चोरट्याने ड- डल्ला मारल्याने महिलेस अश्रू अनावर झाले असून तात्काळ चोरट्याचा शोध घेऊन रक्कम परत देण्याची मागणी सदर महिलेनं आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता केली आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
सा साडेबारा वाजता पत्रावर होतं. मग एक वाजता आम्हाला झोप लागली असेल तिकडं, तर मग एक वाजताच्या बाद चोरी झाली. कोणाला ठाऊक, पाहिलंच नाही तर काय म्हणू. एक नाचू लागलं पत्रावर फक्त. पाऊल बी आहे म्हणा त्याचे चिखलाचे भरलेले उमटले त्याच्यावर. नवे पत्र आहे. त्या घरातले फक्त तीस हजार गेले. खोटं नाही बोलत मी. कपडा नाही गेला, लत्ता नाही गेला, काहीच नव्हतं. मग दुसरं तीस हजार रुपये. पहिलेच तर बी पी पेशंट आहे, काम काय नाही करत. मग त्याचे घेते लेकराजवळून घरच्या वावराचे आणि तेच खाते आणि त्याचाच दवाखान्यासाठी जमा कर केले होते. दोन तीन वर्षाचे पैसे होते. पोलीस लावाल्यानं माझा शो- शोध लावा आणि मा- मला पैसे वापस करावं. डब्बा खुला कर दाल खोला, उसमें झामला गेहूं का डब्बा खोला. तुम- फाइल में सावळे की की फाइल है इसमें. मेरे छोकरे ने क्या कागज हिचका के देखा तो नहीं ना उसमें पैसे आप ये फेंक डाला सीधी ये थैले कागज, ये सब फेंक डाला खेत के कागज.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.